राम राम शेतकरी मित्रो. शेतकऱ्याचे हाल या अशा धुईमध्ये जवळ कोणतं जनावर आलेलं सुद्धा शेतकऱ्याला पता लागत नाही. रात्री बेरात्री पाणी द्यावं लागते. सरकारनं चोवीस घंटे उद्योगपत्याला लाईट दिली, पण शेतकऱ्याला आठच घंटे दिली रात्रीची. रात्री आता शेतकऱ्याचे पाय स शेतकऱ्याची एवढी तकलीफ आहे रात्री बेरात्री पाणी देणं. अशी धुई जवळ जनावर आलं, रात्री माझ्याजवळ अस्वल येऊन गेला. आता काय सांगावं, अस्वल फाडायचा पण स्वतःच्या जीवावर उदार होऊन आम्ही काम करतो शेतकरी. तर शेतकऱ्याला फक्त रात्रीची आठ घंटे लाईट दिल्या जाते. अशा धुईमध्ये काहीच दिसत नाही, पाईप बदलावं लागते, पाणी द्यावं लागते, पायाची आग होते, पायाला इजा होतात. बिना पाया चप्पलचं बिना बूटचं शेतामध्ये राबरावं. वाघाला मुंडकन सर्पाला पाय शेतकऱ्याची आहे. तर मरणाची सतत शे शेतकऱ्याचं दारातनी मरण आहे रात्र बेरात्र. हे बरं एक दिवसचं आहे का रोजचंच आहे? एक दिवसचं जर असलं तर शेतकरी काय म्हणणार नाही, पण रोजचीच कटकट आहे ते. रोजचंच पाणी देणं, रोजचंच भनभनी. आणि जे जे शेतकऱ्यासोबत केले जाते, सरकारचं जे ध्येय धोरण आहे चुकीचं आहे. का त्याला उद्योगपत्याला चोवीस घंटे लाईन द्यायची? कारण त्याच्याकडून काय मिळते का भरपूर, आणि शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही का? शेतकऱ्याचा तर माल याच्या हातात आहे, काय भाव ठरवायचा काय नाही ते. उद्योगपती तर स्वतः ठरवतात, त्याच्या मालाची एम एम आर पीमध्ये विकतात ते, आणि शेतकऱ्याला एम एस पीमध्ये कमीत कमी किंमत, एम आर पी जास्तीत जास्त किंमत उद्योगपत्याची. अशी परिस्थिती आहे. सरकारनं जे काम केले की नाही चुकीचं काम आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्याला फाशीच धरलं, उद्योगपत्याला तुपाशीच धरलं. याच्यामुळंच म्हणतो की बा कशामुळं चालू आहे शेत सरकारचं धोरण. आता शेतकरी रात्री बेरात्री अशा धुईमध्ये पाणी द्या, अशा ह्याच्यात पाणी द्या. आता खोटं नाही सांगत, जनावर खरं सांगतो, जनावर जनावराच्या जीव मुठीत घेऊन आम्ही शेतकरी काम करतो, तरी शेतकऱ्याच्या मालाला मातीमोल भाव आहे. कशामुळं? या सरकारच्या ध्येय धोरणामुळं. त्यामुळं शेतकरी स एक एकत्र या, गावोगावी संघटना बनवा, गावोगावी शेतकरी संघटना बनवा आणि एकोण एकाच्या संपर्क संपर्कात राहा. प्रत्येक शेतकऱ्यांनी एकत्र यावं, माझी अशी अपेक्षा आहे. आणि जवळपास आज तीस ते चाळीस वर्षापर्यंत मी आज अनुभवलं शेतीमध्ये शेतकऱ्याची काडीचीही किंमत नाही. आणि शेतकरी मित्र हो, तुमच्यापुरतेच गहू टाका, तुमच्यापुरतेच पुरतेच पिकवा. हे जे मी गहू टाकला माझ्या परिवाराला लागते तेवढाच टाकला. तुम्ही असं बघा, पहिले दहा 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 पंधरा पंधरा बॅग टाकायचो, पण आता टाकणं गेलो, त्यामुळं मी एकच बॅग टाकला. परिवाराचं पोट भरते, निवांत होते. आता शेतकऱ्याला आता पायाला अशी तकलीफ होते पाणी देता देता. लोकांचं पोट भरण्यासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी लागतेच किती उलूसं, थोडीशी मेहनत लागते, त्यासाठी थोडंसं टाका. पायाची आगी अशी आग होते, घट्टे पडतात पायाला, थंडीमध्ये पायाला खडे रुततात, थंडी मिंडी सगळं सहन करून शेतकरी जगाचा विचार करते. जगाला चार पैसे मिळा, दोन पैशाच्या आशेनं जगाचं पोट भरावं या उद्देशानं ज शेतकरी राबतो.
पण शेतकऱ्याला मागं ठेवण्याचं कारण फक्त सरकार करते, कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही. त्याच्या मालाला भाव न देण्याचं कारण शेतकरी जर पुढे गेला, जास्त जर भाव मिळाला, याचे मुलं बाळं जर शिकले, कोण्या I I टीमध्ये जर शिकले तर पुढे यायनं कोणी कोणी शेती कसणार नाही. याचं ध्येय धोरणच वाटते मला असं. एक तर त्याचे मुलं जर पुढे गेले ना तर शेतकऱ्याची काय, त्याने शेतकरी आहे की नाही शेती कसणार नाही, यायला खायला मिळणार नाही. त्यामुळे मला असं वाटते की बा शेतकऱ्याच्या मालाला भाव जाणून बुजून कमी दिला जातो. त्यासाठी जनता एकत्र या, जागृत व्हा, संघर्ष करा. आपल्या काय बापात चाललं, कोणतंही सरकार असलं तरी तेच. त्यासाठी दर पाच वर्षाला सरकार बदलायचा प्रयत्न करा, कारण कायमस्वरूपी सरकार काही कमी नाही आहे. दर पाच वर्षाला सरकार बदललं ना बरोबर सगळेच जण शेतकऱ्याच्या पाठीशी बरोबर उभे राहतात. आपण चुका करायलो, आपल्या गलत्या आपण सुधारायच्या. आता दर पाच वर्षाला सरकार बदललं पाहिजे हे प्रयत्न करायचा. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना राजकारण केलं नाही आणि हे म्हणतात ना शेतकऱ्यांना राजकारणाला वेळच नाही, त्याला बैल ढोरं वासरं का आहे ते म्हशी मिशी हे सगळं सांभाळावं लागते नाही, म्हणून शेतकरी राजकारण करत नाही. पण शेतकऱ्याला आता शंभर टक्के राजकारण करावं लागणार आहे. राजकारण केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही, कारण राजकारण यायनं करतात तर आपणही केलं पाहिजे. त्यामुळं राजकारण असं केलं पाहिजे की प्रत्येक दर पाच वर्षाला सरकार हे बदललंच पाहिजे. सरकार हे बघा, सरकारमध्ये आपलं कोणी नाही, आपलं कोणी असतं आपलं रात्री बेरात्री पाणी द्यायची वेळ आली नसती. त्यामुळं सरकारला जर आरी आणायचं असेल तर एकत्र या, संघर्ष करा, संघटित व्हा आणि दर पाच वर्षाला बदलायचा प्रयत्न करा. हे सगळ्यात मोठा माझं तुम्हाला विनंती आहे. एकत्र या, हे गावोगावी संघटना बनवा, संघर्ष करा, संघटनेद्वारे निर्णय घेत जा की कोणाला वोट द्यायचं कोणाला वोट द्यायचं नाही. सत्तर टक्के जनता खेडोपाडी आणि खेड्यामध्ये शं हे गोष्ट होऊ शकते आणि हे शंभर टक्के होणार. त्यासाठी एकत्र या आणि संघटना तुमची शंभर टक्के गावोगावी खेड्यापाड्यानं होणार. बाकी सगळं विसरा आणि एकत्र या. सरकारला धडा शिकवायचा असेल तर हेच पर्याय आहे. धन्यवाद ठेवतो मित्रो.